मी 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गणपतीची लगबग आहे. अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगभरामध्ये गणपती बसवले जातात. आज आपण तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी आहोत आणि एक आगळ्या वेगळ्या घरगुती गणपती आहे. या गणपतीची एक वेगळी वैशिष्ट्य आहे, वेगळी आख्यायिका आहे. तर काय वैशिष्ट्य आहे, काय आख्यायिका आहे? गेली 15 वर्षे झाले कुऱ्हाडे परिवार या गणपतीची स्थापना करत आहे. माऊली रामकृष्ण हरी, तुम्ही गेली अनेक वर्ष झाले, तर काय तुमच्या या घरगुती गणपतीचे वैशिष्ट्य आहे?
माझं नाव विलास सोपानराव कुऱ्हाडे. गेल्या 15 वर्ष झालं डेकोरेशन आम्ही करतो आणि गणपती एक नंबर रजिस्टर आमचा आहे. मूर्ती आणि चांदी आणि आपला पंचधातूचे मूर्ती आहे.
मूर्ती आम्ही पाहिलेली आहे. सोनं आहे, चांदी आहे, शाडूचे आहे, पंचभाग. काय विशेषता आहे म्हणजे तुमची मूर्ती ही जी आहे तर ती काय आहे? ते मी असं ऐकलं की तुमची एकमेव घरगुती मूर्ती अशी आहे की तिचं रजिस्ट्रेशन आहे.
आता ही जी मूर्ती आपण बघतोय ही शास्त्रयुक्त मूर्ती आहे आणि ही मूर्ती आम्ही रजिस्टर करून ठेवलेली आहे आमच्या वडील ही एकमेव मूर्ती अशी आहे की आम्ही तिची रजिस्ट्रेशन करून ठेवली असल्यामुळं ती दरवर्षी विसर्जन होती व दरवर्षी एकच मूर्ती तयार केली जाते, दुसरी मूर्ती ही केली जात नाही.
गेली अनेक वर्ष झाले तुम्ही हे करताय, अनेक देखावे केले. जसं मागच्या वर्षी मी तुमचे बघितलंय की छत्रपती शिवाजी महाराजांची, या वर्षीचा देखावा काय?
या वर्षीचा आम्ही देखावा ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवन चरित्राचा देखावा केलाय. आम्ही ग्रामस्थ आळंदीकर असल्यामुळं 4 महिने आमच्या घरात सगळे कुऱ्हाडे परिवार, आमच्या चुलत्या असू, मोठे चुलते असू, मोठा भाऊ असू, यांच्या नियोजनानुसार आमच्या घरात ठरलं जाते थीम, सगळ्यांनी मिळून थीम ठरवली जाते. त्या थीमनुसार आम्ही 4 महिने त्याच्यावर काम करतो.
विशेषतः अशी आहे तुमचं गणपती मी पाहिले सगळे, जे काही डेकोरेशन आहे ते इको फ्रेंडली आहे, तर कशा काय ते म्हणजे?
ह्या सगळ्या ज्या मूर्त्या आता तुम्ही बघताय ह्या सगळ्या इको फ्रेंडली आहे, कागदापासून व कापडापासून बनवलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या मूर्त्या हलते आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक मूर्तीला टायमर दिलेला आहे आणि ह्या मुवमेंटवर हलणाऱ्या मूर्ती म्हणजे मोठ्या मोठ्या मंडळामध्ये जसे देखावे केले जातात तसेच छोट्या प्रमाणामध्ये आपण घरगुती दाखवायचा प्रयत्न केला. ऐतिहासिक पौराणिक देखावे आम्ही दरवर्षी लोकांना दाखवायचा प्रयत्न करत असतो.
काय वैशिष्ट्य तुम्हाला वाटतं असं की घरगुतीमध्ये तुम्ही तर करताच आहे, गेले अनेक वर्ष झाले करताय, तर असं काय तुमच्या मनामध्ये काय येतं की बाबा असंच असलं पाहिजे?
वैशिष्ट्य आमचं पूर्ण परिवाराचं, कुटुंबाचं, आम्ही पूर्ण भाऊ, आमचे चुलते, ह्या सर्वांचं हे आराध्य दैवत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आमच्या मोठ्या चुलत्यांनी ही मूर्तीची आगमन आमच्या घरामध्ये केल्यानंतर ही मूर्ती आमच्या सर्व भावंडांना, छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ती भावली, म्हणून आम्ही ती मूर्ती रजिस्टर केली. रजिस्टर केल्यानंतर ती पूर्ण धार्मिक पद्धतीने तिच्यात सगळं हे करून पंचधातूपासून आम्ही ती मूर्ती दरवर्षी तयार करून घेतो. तयार केल्यानंतर ती विसर्जन करतो. विसर्जन केल्यानंतर परत पुढच्या वर्षी नवीनच मूर्तीची स्थापना करतो. या संकल्पनेतून एवढी मोठी मूर्ती आम्ही घरात आणल्यानंतर आम्ही देखावा काहीतरी आम्ही करायचा, मुलांना आवड आहे त्या पद्धतीत मग 15 वर्षापूर्वी आमची संकल्पना ही सुरू झाली. सगळ्यांच्या एकत्रित म्हणण्यानुसार आम्ही तो देखाव्याची थीम आम्ही फायनल करतो. मग ते इको फ्रेंडली, त्याचे कापड, त्याचं वापरणाऱ्या सगळ्या वस्तू आम्ही इको फ्रेंडली वापरतो आणि हे चलत देखावे असतात. त्यासहित आम्ही एक कॅसेट बनवतो, त्याची माहिती पूर्ण त्या कॅसेटवर देतो. त्यासाठी आम्हाला नाझीम सर मदत करतात. तर अशा पद्धतीत इव्हन त्यात वापरणारे कलर सुद्धा इको फ्रेंडली आहे. आणि वर्षभर आमच्याकडे दुसरं काही नाही, फक्त गणपतीसाठी जे काय करायचं त्याचीच आमची कल्पना सगळ्यांच्या डोक्यात
तुम्हाला आतुरता असते, तुमची लहान मुलं देखील खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यात सहभाग घेतात, तर तरुण म्हणून काय म्हणाल?
आमच्याकडे फक्त एकच चालू असतं, गणपतीचं डेकोरेशन काय करायचं. मग आम्ही इको फ्रेंडलीच्या ह्यांनीच चालू करत असतो दरवेळेस. त्यावेळेस आम्ही सगळं चलचित्र टाईप मध्ये केलेलं आहे, मोटरचा वापर करून केलेलं आहे, इको फ्रेंडली टाईप मध्ये केलेलं आहे.
निश्चितपणे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक तुम्ही घरगुती गणपती पाहिले असतील, गौराया पाहिले असतील, परंतु एकमेव असं हे घरगुती गणपती प्रस्थापन आहे की बघ आपण बघूया, माझ्या मागे सगळ्या मूर्त्या आहेत. त्या मूर्त्या कशा प्रकारे ऑपरेट होतात, इको फ्रेंडली आहेत आणि त्या काय त्यांनी आज देखाव दाखवलाय ते आपण लाईव्ह आपल्या व्हिडिओमध्ये.